नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जनसंघर्ष अर्बनच्या ठेवीदारांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ व जिल्हाधिकारी यांची घेतली भेट. सुमारे चौवेचाळीस कोटी रुपयाचे अपहार करून जनसंघर्ष अर्बन निधीचे संचालक मोरे कुटुंब व जयस्वाल हे गेल्या पंचवीस दिवसापासून not reachable आहे. अनेक ठेवीदारांच्या करोडो रुपयाच्या ठेवी धोक्यात आल्यानंतर ठेवीदारांनी पोलिसांकडे धाव घेतली. तेवीस दिवसाचा अवधी उलटला तरी प्रणित मोरेसह सात आरोपी पोलिसांच्या हाती लागले नाही. त्यामुळे आरोपींना अटक करा, प्रशासकाची नेमणूक करा, संचालकाची संपत्ती जप्त करून ठेवीदारांना पैसे परत करा, या मागणीकरिता जनसंघर्ष अर्बन मधील ठेवीदार खातेदार यांनी आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांची भेट घेतली. यावेळी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत शिष्टमंडळाची यशस्वी चर्चा झाली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.